परिषद घेण्याची हिंमत समोरच्यांनी दाखवावी, राहुल नार्वेकरांनी दाखवावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी जनतेसमोर जाण्याची. तुमचे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या 10 वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाहीत. पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात 4 वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत, हे पोलखोल करतील या निकालाची. कशा प्रकारे भारतीय संविधान घटना 10th schedule याच्या चिंधड्या उडवून हा निकाल दिलेला आहे, हे आज देशासमोर जनतेसमोर स्पष्ट केलं जाईल. आणि देशातल्या पत्रकारांना खुलं निमंत्रण आहे, कोणी या आणि प्रश्न विचारा. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी अशा प्रकारे समोर येऊन लोकांच्या नजरेला नजर भिडवून प्रश्नांना उत्तर देऊ शकणार आहेत का? नाही.
सर, मुख्यमंत्री दावोस दौऱ्याला गेले आहे, काय वाटतं, अपेक्षित आहे का यावेळी तरी रोजगार येईल महाराष्ट्राला किंवा मोठे प्रकल्प हाती लागतील महाराष्ट्राच्या?
<laughs> आल्यावरती बघू आपण. उद्योगमंत्री मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत, 50-55 जणांचा ताफा घेऊन गेल्या सरकारी पैशानं, बरं का. कोणाची गरज आहे कोणाची गरज नाही, पण एक पिकनिक सहल काढलेली आहे परदेशात सरकारी पैशानं. PA, OSD, आजी माजी खासदार, तिजोरीची लूट आहे, तिजोरीची लूट आहे. तिथे गौतम अदानी भेटणार आहेत, गौतम अदानी इथे भेटू शकतात हो, असं मी आज वाचलं. पण दावोसला ज्या प्रकारे हा इतका मोठा लवाजमा घेऊन राज्याचे मुख्यमंत्री गेले आहेत, जा, पण Mumbai तून जो रोजगार Mumbai तून गुजरातला गेलाय तो आधी इथे घेऊन या, मग दावोसवरून आणा. Mumbai तून महाराष्ट्रातून जो रोजगार, जे उद्योग, जे इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, बरं का, जे डायमंड मार्केट, वेदांत फॉक्सकॉन, असे अनेक अनेक प्रकल्प जे Mumbai तून गुजरातला गेले, त्यासाठी आधी गुजरातला जा आणि मग दावोसला जा. आधी गुजरातला जा, गुजरातवरून ते प्रकल्प परत महाराष्ट्रात आणा गुंतवणूक, आणि मग दावोसला जा. आम्ही तुमचा खर्च करू दावोसला जाण्याचा, तुमचा जो लवाजमा आहे ना त्याचा खर्च जनता वर्गणीतून आम्ही करू, पण आधी गुजरातला जे आमचा उद्योग नेलेला आहे पळवून तो आणा.
राष्ट्रीय मुस्लिम आज एक पत्रकार परिषद आयोजित की गई है वर्ली में, उसको लेकर बीजेपी कहती है कि ये बालिश पत्रकार परिषद है.
पक्षप्रवेश हा
क्या है?
आज एक पत्रकार बालिश पत्रकार.
क्या बोला वो लोग? बालिश, हाँ.
उद्धव ठाकरे का ये बालिशपना है जो पत्रकार परिषद आयोजित.
नरेंद्र मोदी जी को बोलो, एक पत्रकार परिषद लेने की हिम्मत दिखाइए. 10 साल में उनके नेता एक पत्रकार परिषद नहीं ले सकते. हिम्मत है? क्यों नहीं लेते? भाग क्यों जाते हो? 10 साल में जो प्रधानमंत्री पत्रकारों का, जनता का सामना नहीं कर पाते, उनके चेले चपाटे हमको बोलते हैं. आज की पत्रकार परिषद जनता का खुला मंच है, पत्रकारों का खुला मंच है. हम बहुत ही हिम्मत से आज पत्रकारों के सामने जाकर जो बात है, जिस तरह से निर्णय दिया है विधानसभा अध्यक्ष ने, उस बारे में हम उनका पोल खोल करेंगे. आइए ना, बालिश क्या है? जो मोदी जी कर रहे हैं, जो आप लोग कर रहे हैं, वो क्या है? वो क्या बचपना है? आपने संविधान की धज्जियां उड़ा दी है. आप कानून को मानते नहीं. इलेक्शन कमीशन से लेकर गवर्नर तक सभी घटनात्मक संस्थाओं को आपने खिलौना बनाकर रखा है. हाँ, आपको क्या नैतिक अधिकार है ये बात करने का? जिस पार्टी के नेता नरेंद्र मोदी जी 10 साल में एक पत्रकार परिषद नहीं ले सकते, उनके महाराष्ट्र के चेले हमसे सवाल पूछते हैं कि आप पत्रकार परिषद क्यों लेते हो बाला उद्धव जी? हम इसलिए लेते हैं, जनता के सवालों का सामना करने की हिम्मत हमारे में है और हम सच का सामना करेंगे और सच बोलेंगे.
सर, ज्यांचं आंदोलन
सर, मुस्लिम राष्ट्रीय मंच ने एक सर्वे किया है, उसमें कहा है कि
सर, राम मंदिर को लेकर फिर से विवाद शुरू हो गया है सर.
हाँ?
74% मुस्लिम जो है वो
राम मंदिर को लेकर फिर से विवाद शुरू हो गया. पहले शिखर का, राम मंदिर में फिर से विवाद शुरू हो गया.
क्या?
पहले शिखर का विरोध हो रहा था, शिखर नहीं है उसका विवाद चालू था, अब राम मूर्ति का विवाद चालू हो गया. जो शंकराचार्य कह रहे कम से कम 4 दिन अनुष्ठान के लिए चाहिए और मोदी जी कह रहे एक दिन में.
अभी मोदी जी शंकराचार्य बन गए हैं, तो अभी चार पीठों के चार शंकराचार्य हैं. एक नया पीठ बन गया है, बीजेपी पीठ. बीजेपी पीठ, आप उसके शंकराचार्य मोदी जी हैं. जो मोदी कहेगा वही होगा. हाँ, ना मूर्ति देखेंगे, ना शास्त्र देखेंगे, ना शिखर देखेंगे, ना कुछ देखेंगे. जो मोदी जी कहेंगे चुनाव से पहले, वो वही होगा. आप तो चार शंकराचार्य बात कर रहे हैं, देश सुन रहा है. कौन पूछता है हिंदुत्व? अपने आप को हिंदुत्ववादी मानने वाले लोग शंकराचार्य की बात मानने को तैयार नहीं. राम खासकर मंदिर के मामले में, उनकी मंदिर के मामले में तो बात सुनिए.
74 परसेंट मुस्लिम जो है वो हैप्पी है इस कंस्ट्रक्शन के लिए।
ऐसा कौन बोल रहा है?
ये मुस्लिम राष्ट्रीय मंच जो आरएसएस का,
अच्छी बात है, आरएसएस का राष्ट्रीय मंच है ना, आरएसएस का है ना.
यस, मुस्लिम राष्ट्रीय मंच।
आरएसएस को कब से मुस्लिमों से प्यार हो गया? कब से प्यार हो गया? हाँ, अच्छी बात है. इस देश में सभी को सुखी और आनंद रहना चाहिए, सभी को. लेकिन क्या मोदी काल में ये संभव है?
मिलिंद देवरा यांचा प्रवेश हा दिल्लीवरून.
सर, कल आपने कहा था कि जो मंदिर जो है वो 4 किलोमीटर दूर बना है, क्या एग्जैक्टली इसके पीछे का आपने रीजन दिया है?
रीजन क्या है आप जाकर देखिए. जो गर्भगृह था वहाँ मंदिर होना था, जो हमने गिराया था वहाँ मंदिर होना था, वहाँ मंदिर बन गया क्या? मंदिर वही बनाएंगे, वहाँ मंदिर नहीं बना, आप जाकर देख लीजिए ना मंदिर कहाँ बना है. आप 22 तारीख को खुद जाकर देखिए, फिर सवाल पूछिए. फिर मंदिर वही बनाएंगे, ये नारा क्यों दिया था आपने? जनता को मूर्ख बनाने के लिए. चलिए,
सर, मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश आहे हा दिल्लीतून झाला होता.
सर, इसी को लेके एक सवाल है.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहिती पण नव्हती अशी माहिती भेटते आहे. म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रवेश आता दिल्लीतून होणार का?
आजचा अग्रलेख वाचला असेल तर आपण पाहिला असेल, काही उद्योगपती आणि दिल्लीतले भाजपचे लोक, जे प्रमुख लोक आहेत, ते Mumbai चं राजकारण आपल्या ताब्यात घेऊ इच्छित आहेत पैशाच्या ताकदीनं, आणि त्यासाठी त्यांना काही लोक हाताशी पाहिजे आहेत. मला वाटतं त्याचीच ही पावलं आहेत. आपण जी माहिती देत आहे ती माझ्याही कानावर आली आहे की एकनाथ शिंदे यांना सांगण्यात आलं की मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश करून घ्या, इतकंच नाही तर त्यांना राज्यसभेवर सुद्धा पाठवा. मग त्या गटामध्ये जे जुने काही लोक गेले आहेत असं म्हणतायत, आमचा पक्ष आमचा पक्ष, त्यांचं काय होणार? जर बाहेरून आलेले लोक अशा प्रकारे तुमच्या पक्षात ताबडतोब उद्योगपतींच्या सल्ल्यानं, दबावानं किंवा दिल्लीच्या दबावानं अशा पदांवर जाणार असतील तर मला असं वाटतं या गटाचं भविष्य काही खरं नाही. चला, thank you.
Sir, त्यांच्या आंदोलनात कोणत्याही
सर, कल आपने एक बयान दिया था कि राम मंदिर वहां नहीं बनाया गया, इसको लेके आज सुबह जो देवेंद्र फडणवीस है उप मुख्यमंत्री, उन्होंने दिया कि उद्धव ठाकरे और संजय राउत लगातार हिंदुओं का अपमान कर रहे हैं और ये मैं मूर्खों को जवाब नहीं देता, ऐसा उन्होंने आपको टिप्पणी की है.
मूर्ख कौन है देश देख रहा है.
एक मुख्यमंत्री आधा उप मुख्यमंत्री बन गया, एक महाराष्ट्र का मुख्यमंत्री था जो पहले उप मुख्यमंत्री बन गया और फिर आधा उप मुख्यमंत्री हो गया, उसका बना दिया, उसका काट दिया उसको. हाँ, वो क्या बात करेगा? मंदिर के बारे में ये लोगों ने बात नहीं करनी चाहिए. शंकराचार्य की बात सुन लीजिए. हम शंकराचार्य की बात मान रहे हैं इसलिए हम मूर्ख हैं. शंकराचार्य ने जो शास्त्र का आधार दिया है मंदिर के बारे में, हाँ, हम वो बात मान रहे हैं, सुन रहे हैं, फॉलो कर रहे हैं, तो हम मूर्ख हैं. तो आप बनिए शंकराचार्य मिस्टर फडणवीस. चलिए, thank you.
Sir, हाच प्रश्न Marathi sir, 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 Marathi sir, Marathi sir, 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 Marathi, Marathi, हाच प्रश्न मराठी सर, हाच प्रश्न मराठी.
काय
मी मूर्खांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
कोण मूर्ख कशा करता प्रश्न तर नीट. त्यांनी काय प्रश्न विचारला?
मी मूर्खांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही.
त्यांनी काय प्रश्न विचारला? हा प्रश्न विचारा, पूर्ण प्रश्न विचारा.
ज्यांच्या आंदोलनात कोणतंही योगदान नाही असं करून घेतात, कोट्यावधी हिंदूंचा ते अपमान करतात असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
कोणतं आंदोलन? कोणतं आंदोलन? हा आता प्रश्न आहे तुमचा. राम जन्मभूमी आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचं काय योगदान? हे सुंदरसिंग भंडारी, बरं का, सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, बरं का, ज्यांनी सांगितलं, लालकृष्ण अडवाणी ज्यांनी सांगितलं, अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता. हे कोण सांगताय? देवेंद्र फडणवीस यांचे सर्वोच्च नेते. समजून घ्या म्हणावं फडणवीसजी, नीट समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी, लालकृष्ण अडवाणी यांना फार दुःख झालं, अटलजी रडले. तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतिहास समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते, त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे. फडणवीस समजून घ्या, हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं. अटलजींना वाईट वाटलं, हां, अडवाणींना अतीव दुःख झालं. मिस्टर फडणवीस, आपण तेव्हा लहान होतात. त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं, CBI court नेमलं गेलं, लिब्रान कमिशन नेमलं गेलं, त्याच्यात जी चार्जशीट आहे, चार्जशीट आरोपपत्र, त्या आरोपपत्रामध्ये किमान 550 नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह. फडणवीस, आपण आहात का त्यात? आपण आहात का? उचलली जीभ लावली टाळ्याला, उगाच मूर्खपणा करू नका.
सर, माया.